बुलढाना की पाक जमी पे, बुलढाना की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा जिल्ह्यातील मेहेकर तालुक्यातील विठ्ठलवाडी येथे होळी दहनाच्या वेळी लहान मुलांच्या भांडणातून दोन गटात तुफान राडा झालाय. यात सहा ते सात जण गंभीर जखमी झाले असून जखमींना मेहकर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलंय. मात्र जखमींपैकी चार जणांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे पाठवण्यात आलंय. सध्या गावात पोलिसांचा मोठा फौजफाटा पोहोचला असून तणावपूर्ण शांतता आहे. City News Buldhana.